संगोपन हॉस्पिटलमध्ये महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर सोळा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान आयोजन. स्तनाची मॅमोग्राफी आणि गर्भाशयाच्या मुखाची पॅप स्मिअर तपासणी होणार पूर्णतः मोफत.
संगोपन हॉस्पिटल रिसर्च सेंटर नरेवाडी यांच्या वतीने महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर सोळा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भरवले जाणार असून महिलांच्या स्तनाची मॅमोग्राफी तपासणी व गर्भाशयाच्या मुखाची पॅपस्मिअर तपासणी पूर्णपणे मोफत केली जाणार आहे. मॅमोग्राफी तपासणीची किंमत खाजगी रुग्णालयामध्ये साधारण सहा हजार रुपये असते, मात्र या शिबिरात ती तपासणी महिलांना विनामूल्य उपलब्ध होणार आहे. वय चाळीस वर्षावरील महिलांनी पूर्व नोंदणी करूनच शिबिराचा लाभ घ्यावा असे आयोजकांनी कळवले आहे. हे शिबिर संगोपन हॉस्पिटल रिसर्च सेंटर, मुक्काम पोस्ट नरेवाडी, हलकर्णी रोड, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे होणार असून अधिक माहितीसाठी nine one four five double four double zero four two किंवा nine one four five double four double zero four four या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.